हाय हॅलो नमस्कार, मी काजल, the maharashtrian pot या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण भटुरे कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. मी व्हिडिओ लॉंग पोस्ट केला आहे, पण त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉपर दिसत नाही आहे. मी सांगितलं आहे पण कृतीमधून जास्त लक्षात येतं. सो आपण बघूयात भटुरे कसे बनवायचे ते. तर इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण तीन ते चार चमचे इतकं रवा घेतलेला आहे. एक चमचा छोटी साखर घेतली आहे, पाव चमचा सोडा घेतला आहे, खायचा सोडा वापरायचा आहे आणि चार चमचे इतकंच दही घेतलेलं आहे. इथे खायचा सोडा वापरा तुम्ही, बेकिंग पावडर नाही वापरायची आहे. गोड सोडा असतो ना, मिठा सोडा, तो वापरायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचे. हे पीठ सगळं मिक्स करून घ्यायचं एकत्र छान असं, आणि थोडं थोडं दूध घ्यायचं आहे आणि थोडं थोडं दूध घेत आपल्याला ते पीठ मळायचं आहे. आणि अजून एक लक्षात ठेवा की पीठ जे आहे ते खूप सैल नाही करायचं आणि खूप कठीणही नाही करायचे. पीठ आहे ते सॉफ्ट असं मीडियमच कन्सिस्टन्सी असायला हवी, खूप कठीण नाही, खूप पातळ नाही अशी. त्यामुळे असं थोडं थोडं दूध हातावर घ्या आणि शिंपडा आणि छान असं एकसारखं मळायचं आहे आपल्याला ते. आणि रवा असतो त्यामुळे थोडं जोर लावून आणि जास्त वेळ मळा ते. आणि आपल्याला नंतर हा जो डो तयार होणार आहे ना, आपल्याला एक पंधरा ते वीस मिनटं आपल्याला रेस्ट करायला ठेवायचे. तेव्हा आपलं जे पीठ आहे ते छान असं त्याची कन्सिस्टन्सी येणार आहे. आणि मुळात भटुऱ्यांचं जे हे पीठ असतं ना ते फर्मंट व्हावं लागतं. जो आपण सोडा तर घातला आहे ना त्याच्यामध्ये, तर ते फर्मंट व्हावं लागतं. सो पंधरा ते वीस मिनटं आपण रेस्ट करायला ठेवायचं होतं. तर पंधरा वीस मिनटं ठेवल्यानंतर आपण इथे भटुरे लाटायला घेतलेत. कढईमध्ये तेल गरम होत आलं की आपण भटुरे त्याच्यामध्ये सोडून घेणार आहोत. भटुरे लाटत असताना ते जास्त पातळ आणि जास्त जाड असे करायचे नाहीत, तर मीडियम ठेवा. तेल गरम झालंय, त्याच्यामध्ये आपण भटुरे सोडून घेणार आहोत. तेल थोडं जास्त घ्या म्हणजे छान फुगतात. माझ्याकडनं थोडं कमी झालंय, बघू शकताय तुम्ही. एवढे मस्त आणि सॉफ्ट होतात ना भटुरे खरंच, आणि टेस्ट तर एवढी छान असते ना, मला खूप आवडतात भटुरे. सगळ्यांनाच आवडतात, म्हणजे छोले भटुरे सगळ्यांचीच फेवरेट डिश आहे. आमच्या घरात तर सगळ्यांनाच आवडतात अतिशय. त्यामुळं मग मला घरी बनवायचे होते, मी ट्राय केले, म्हटलं तुमच्यासोबत ही रेसिपी नक्की ट्राय करावी. एक नंबर मस्त भटुरे होतात, बघू शकताय तुम्ही. आता तुम्ही सेमच ह्याच्यामध्ये तेल जास्त गरम करायचं नाहीये. माझ्याकडनं जे सुरुवातीचं तेल होतं ते गरम झालं होतं जरा. तेल गरम नाही करायचं आपल्याला, मीडियम फ्लेमवरच ठेवा. कमी जास्त करू शकता तुम्ही, थोडं कमी झालं तर वाढवा तुम्ही, म्हणजे स्वयंपाक करताना लक्षात येतं आपल्या कमी जास्त असं. तर अशा प्रकारे आपलं भटुरे तयार आहेत. मी तुम्हाला तोडून दाखवते इथे.
बघू शकता तुम्ही, एकदम सॉफ्ट फ्लफी मस्त असं झालेलं आहे आणि आतमध्ये असे बबल्स त्याला दिसत आहेत ना, असे पोकळ असं आतमध्ये आहे ते. तर इथे मी तुम्हाला दुसऱ्या बाजूने दाखवते त्याला आतमध्ये कशी जाळी आहे त्याला ते बघू शकता तुम्ही कशी जाळी सुटली एकदम अशी छान, एकदम सॉफ्ट, एकदम मस्त असे लागतात खायला तर एकदम उत्तम. दिसण्यापेक्षा तुम्ही टेस्ट नाही करू शकत, तुम्ही बघू शकता फक्त, पण मी टेस्ट केले त्यामुळे मी सांगते. अतिशय सुंदर रेसिपी आहे, नक्की ट्राय करा, चॅनलला सपोर्ट करा. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.